नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण हिवाळ्यात होणाऱ्या सर्दी खोकल्यावर तात्पुरते मिळणाऱ्या आरामासाठी आल्याचं चाटण बनवणार आहोत. तेव्हा हा लहानसा घरगुती उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला या चाटणाबरोबर डॉक्टरने दिलेले औषध देखील घ्यायचं आहे. हे चाटण तुम्हाला सकाळी रिकामपोटी घ्यायचं आहे. तेव्हा दोन वर्षाच्या बाळाला पाव चमच्यापेक्षाही कमी चाटण द्या आणि सहा सात वर्षाच्या मुलांना अर्धा चमचा आणि तुम्ही एक दोन चमचे घेऊ शकता. पाहूया तर मग हे चाटण कसं बनवायचं. इथे मी पन्नास ग्रॅम आलं घेतलेलं आहे. आलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याचे लहान लहान तुकडे करून घेणार आहे मी. तर सालीसहितच मी याचे तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला साल नको हवी असेल तर काढून टाका. तर इथे आल्याचे मी लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. आता मिक्सरमध्ये टाकूया आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण बारीक वाटून घेऊया. तर इथे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. तर हे गाळून घ्यायचे आणि यावरती गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर परत थोडंसं पाणी मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे, तर यावरती टाकूया आणि परत एकदा चांगलं गाळून घ्यायचं आहे. आल्याचा पूर्ण रस निघाला पाहिजे, यासाठी आपल्याला परत पाणी टाकून गाळून घ्यायचं आहे. आता हे उरलेलं आलं तुम्ही चहामध्ये देखील टाकू शकता, तेव्हा हे ठेवून द्या आणि चहामध्ये घाला. तर आलं कट केल्यानंतर पाऊण वाटी झालेलं, तर त्यासाठी मी पाऊण वाटी इथे गूळ घातलेला आहे. तुम्हाला तर यामध्ये थोडं गूळ जास्त घालायचं असेल तर घालू शकता, पण अति पण गूळ घालू नका, नाहीतर आल्याची चव त्यामध्ये राहणार नाही, गोडसर होईल. यासाठी बेताचंच घाला. तर एवढा गूळ पुरेसा आहे. आणि असं ढवळून घ्यायचं आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. इथे काळी मिरीची पूड देखील आपल्याला चिमूटभर घालायची आहे. ही काळी मिरी मी भाजून घेतली आहे आणि त्याची पूड करून घेतलेली आहे. आणखीन तुम्हाला इथे जर लवंग पूड टाकायची असेल तरी टाकला तरी चालेल, पण ती भाजून घ्या आणि नंतर त्याची पूड करून यामध्ये टाका, किंवा तुम्ही मध टाकू शकता, नाहीतर तुळशीचा रस देखील यामध्ये टाकू शकता. परत एकदा छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता आपण हे केलेलं मिश्रण गॅसवरती ठेवून चांगलं शिजवून घेऊया. तर इथे आपल्याला हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसची आच इथे लहान ठेवा. आता इथे आपल्या मिश्रणाला उकळ आलेली आहे, तेव्हा एकसारखं सतत असं चमच्याने हलवत राहायचं आहे. जोपर्यंत आपलं हे मिश्रण घट्टसर होत नाही तोपर्यंत असं ढवळतच राहायचं आहे. तर आपलं मिश्रण आता घट्टसर झालेलं आहे बघा. इतपतच आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे, जास्तही घट्ट करायचा नाही. गॅस आता मी बंद करते.
आता हे मिश्रण थंड झालं की बंद झाकणाच्या काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवा आणि जोपर्यंत आपली सर्दी बरी होत नाही तोपर्यंत रोज सकाळी न विसरता हे एक चमचा तुम्हाला चाटण घ्यायचं आहे. तर मग हिवाळा स्पेशल आपण ही बनवलेली चाटण रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त अशा छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.